नमस्कार आहेत, आपल्यासाठी आज खास व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण आज आमच्या घरात एक गुड न्यूज आली. चला, आपल्याला गुड न्यूज काय आहे ते दाखवतो. कसं आहे नवीन शिंगरू? आत्ताच जन्मलंय. थोडं जवळ आण ना. ए वाघा, ए वाघा, ए वाघा, कसं आहे? एकदम जवळ तोंड करून ना. आज सकाळी 9 वाजता याचा जन्म झाला. अतिशय सुंदर, त्याच्या आईसारखं दिसतंय. आणि आमच्याकडे अशा 4-5 गाई आहेत आणि हे नवीन पाहुणा आमच्याकडे आज आलाय. अतिशय आनंद वाटतोय. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये महिन्याभरापासून अतिशय दुःख आहेत. नुसता पाऊस पडतोय, शेतकऱ्याचं सगळं पीक वाहून गेलंय. परंतु अशा या दुःखाच्या वातावरणात देखील आमच्याकडे हा पाहुणा आला आणि याचा आम्हाला आनंद वाटतोय. ही कारवड आहे. आपण नक्की कमेंटमध्ये सांगावं की याचं नाव काय ठेवायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण त्याचं नाव देखील चांगलं ठेवू. आणि अशा प्रकारे गाई पाळणं अतिशय चांगलं असतं. असं म्हणतात की गाईच्या अंगामध्ये 33 कोटी देव असतात आणि आम्ही शेतकरी अशा प्रकारचे छोटे छोटे गुरं पाळून आनंद त्याच्यामध्ये आमचा व्यक्त करत असतो. अशा प्रकारे आपण देखील एखादी गाय आपल्या घरी पाळायला पाहिजे, गावरान दूध खायला पाहिजे, आपल्या लेकरांना देखील गावरान दूध पाजायला पाहिजे आणि आनंदी राहायला पाहिजे, हेल्दी राहायला पाहिजे. तर पुन्हा एकदा मला सांग, हे बच्चू कसं वाटतंय? होय, आहे ना एक नंबर? तर लाईक, कमेंट आणि शेअर मस्तपैकी व्हिडिओ आपल्या करा.